Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या संकल्पनेतून केंद्र सरकारचा आमचा संकल्प विकसित भारत या चित्ररथाचे नागाचे कुमठे ग्रामस्थांच्या वतीने उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. सरपंच लता गलांडे यांच्या हस्ते या रथाचे पूजन करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आजपर्यंत केलेल्या विकास कामांची माहिती स्क्रीनद्वारे लोकांना ऐकवण्यात आली. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आमचा संकल्प विकसित भारत चित्ररथाच्या माध्यमातून केलेल्या कामांचा माहितीपट दाखवण्यात आला. सदर चित्ररथ तालुक्यातील सर्वत्र फिरत असून नागाचे कुमठे येथे या चित्ररथाचे ग्रामस्थांच्या वतीने उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आरोग्य विभागाचे कर्मचारी तसेच ग्रामस्थांची तसेच मोठ्या संख्येने महिला बचत गटांच्या पदाधिकारी उपस्थित होत्या. या चित्ररथाच्या माध्यमातून ग्रामस्थांसाठी उज्ज्वला गॅस, आयुष्यमान कार्ड, रक्त तपासणी शिबिर अशा विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आले. प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील, Lokrashtra news, Satara.
Dinkar Tate, कुमठे नागाचे इथली स्थानिक रहिवासी आहे. या गावातर्फे अनेक बचत गट म्हणजे चालवतात. 14 गटांचा एक समूह आहे आणि जो ग्रामसंघाला जोडलेला आहे. आणि काय करण्यात ते राजकन्या जे ग्रामसंघ आहे त्या संघाशी कनेक्टेड असून या 14 गटातील सगळ्या ज्या महिला आहेत या जवळ अंदाजे 150 महिला आहेत आणि या त्या संघाशी जोडलेल्या असून बचत गटामार्फत विविध ज्या सरकारकडनं योजना राबवल्या जातात त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी प्रेरणा देण्याचं काम या बचत गटातील जे काही अध्यक्ष आणि सचिव आहेत त्यांच्याकडून केलेलं जातं. तरी सगळ्या महिला बचत गटातील महिलांना विनंती आहे की जास्तीत जास्त या सरकारकडून ज्या काही आपल्यासाठी योजना राबवल्या जात आहेत, उदाहरणार्थ कुक्कुटपालनासारखं एक आत्ता मला वाटतं एक काहीतरी अभियान राबवलं जात आहे आणि त्याच्यामध्ये काही जनतेचा सहभाग नोंदवला जाईल, तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त सरकारकडून ज्या योजना आपल्यासाठी मंजूर होत आहेत त्या आमच्यापर्यंत बचत गटाकडून पोहोचवल्या जातील अशी आम्हाला खात्री आहे. सरकारकडच्या ज्या ज्या योजना येतील त्या पंचायतीकडनं आणि बचत गटांमार्फत ज्या आर्थिक दुर्बल गटातील महिला आहेत त्यांचं सक्षमीकरण करण्यासाठी, नारी शक्तीची ताकद वाढवण्यासाठी याचा आम्हाला आणि आमचा आर्थिक स्तर जो आहे महिलांचा तो उंचावण्यासाठी आम्हाला फार मदत होईल याचा आम्हाला विश्वास वाटतो. धन्यवाद.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.